पैसे नाही आहे. जमिनीच्या अगोदर आरोग्यपत्रिका काढून घ्या असं मी त्यांना सजेशन करतो. ते म्हणतात, नाही साहेब, शेतीचं आरोग्य मी तपासून काय करणार, त्याच्यामध्ये काय आहे काय नाही हे आम्हाला समजणार नाही. ठीक आहे ना, मी ते तुम्हाला समजून सांगेल. पण बरेचसे लोक या प्रश्नाला दुजोरा देतात आणि तिथून निघून जातात, कारण त्यांना शेती करायचीच नसते. शेती करण्याचं फक्त सोंग घ्यायचं असतं, ढोंग घ्यायचं असतं, कारण शेती या विषयाचा त्यांना अभ्यास करायचाच नसतो. कारण शेती या विषयाचा जर अभ्यास करायचा असेल तर याचा खूप मोठा अभ्यास आहे. अ आ इ ई पासून ते एक दोनापासून ते क का की की ए बी सी डीपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल. कारण शेतीचं श देखील आपल्याला माहीत नाही आहे मित्रांनो. शेती काय आहे हे देखील माहीत नाही. माती.